आता सविस्तर बातम्या. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता मतदान प्रक्रिया पार पडली आहे. येत्या चार जून रोजी मतमोजणी प्रक्रियेस प्रारंभ होणार आहे. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषद घेत मतमोजणीच्या दिवशीच्या वेळापत्रकाबाबत माहिती देत किती अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित राहतील तसेच कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल याबाबतची काय माहिती दिली आहे जाणून घेऊयात.
Third randomization of counting staff वगैरे तपासून घ्यायचं आहे. स्ट्रॉंग रूम उघडलं जाईल साडेसात वाजता.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रक्रियेअंतर्गत चार जून रोजी Aurangabad लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही M I T college Beed bypass येथे संपन्न होणार आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण तयारी झालेली असून आज उमेदवारांच्या संदर्भात उमेदवारांची बैठक घेऊन त्यांना आम्ही सर्व ते आयोगांच्या सूचना आणि गाईडलाईन्स त्यांना सांगितलेले आहेत. आज आपल्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य नागरिकापर्यंत हा विषय आम्ही घेऊन जातो आहोत. मतमोजणी केंद्रावर जी जी प्राथमिक तयारी व्हायला पाहिजे ती संपूर्ण होत आलेली आहे. त्यामध्ये पोलीस बंदोबस्त आणि मत मतमोजणी केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टेबलची अरेंजमेंट प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा टेबल्स त्या ठिकाणी लावले जाणार आहेत. त्यासाठी जवळजवळ नऊशे नव्वद अधिकारी कर्मचारी आम्हाला मतमोजणी केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतमोजणीचं काम करण्यासाठी लागणार आहेत. बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात येणार असून जवळजवळ सत्तर पोलीस अधिकारी D C P, A C P, P I, A P I या दर्जाचे सत्तर अधिकारी आणि पाचशेपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी तैनात असणार आहेत. सी आर पी एफ आणि स्टेट रिझर्व्ह पोलीसचे तीस तीस अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी राहणार आहेत. उमेदवारांना काउंटिंग एजंट नेमण्यासंदर्भातली कालमर्यादा आहे ती त्यांना सांगितलेली आहे. नमुना अठरा हा भरून त्यांना दोन प्रतीमध्ये द्यायला पाहिजेत, फोटोसहित त्यांनी ते अर्ज द्यावेत विहित कालावधीमध्ये. म्हणजे उमेदवारांना त्यांच्या मतमोजणीसाठी जो एजंट नियुक्त करायचा आहे ते त्यांना त्या ठिकाणी नियुक्त करता येणार आहे. ही सर्व सूचना आम्ही निर्गमित केलेली आहेत. मतमोजणीला सुरुवात पोस्टल बॅलेट पेपरच्या मतमोजणीने त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
जिल्हा व उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यांनी चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणी वेळापत्रकाबाबत उपाययोजना व पूर्व तयारीबाबत U C N T V न्यूजचे संपादक संतोष मिमरोट यांना सविस्तर माहिती दिली.
येत्या चार जूनला आपल्या सार्वत्रिक लोकसभा इलेक्शनची मतमोजणी ही होणार आहे. त्या संदर्भात आपण केलेल्या उपाययोजना आणि पूर्वतयारी संदर्भात आपले प्रतिक्रिया.
एकोणीस Aurangabad लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी M I T Beed bypass या ठिकाणी होणार आहे. सदरची मतमोजणी चार तारखेला सकाळी आठ वाजेपासून सुरुवात होईल.
याकरिता साधारणतः एक हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जवळपास सातशे पोलीस कर्मचारी मतमोजणीच्या ठिकाणी तैनात असणार आहेत. पत्रकार बंधूंसाठी ई सी आयने दिलेले जे पासेस आहेत त्याच्या माध्यमातून पत्रकार बंधूंना सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश आहे. वेगवेगळ्या दिशेने प्रवेश करण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. काउंटिंग स्टाफ आणि पत्रकार उमेदवार हे एम आय टीच्या गेटनी प्रवेश करू शकतील आणि इतर जे can counting agents आहेत त्यांची एंट्री चैतन्य टेक्नो स्कूल या दिशेने होणार आहे. I card धारक असलेल्या व्यक्तीलाच त्या ठिकाणी एंट्री दिली जाईल. काउंटिंग एजंट्स यांना I card आणि फॉर्म एटीन मधील उमेदवाराने दिलेलं पत्रची मूळ प्रत या दोन्ही बाबी सकाळी सात वाजेपर्यंत घेऊन आपल्याला काउंटिंग हॉलमध्ये प्रवेश करावा लागेल. सात वाजेच्या नंतर काउंटिंग एजंटला प्रवेश दिला जाणार नाही. सहा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी एकाच हॉलमध्ये होणार आहे. त्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रॉपर बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे आणि एकूण फेऱ्या जास्तीत जास्त फेऱ्या सत्तावीस असतील, किमान फेऱ्या या बावीस आहेत. Aurangabad पूर्वच्या बावीस फेऱ्या आणि Aurangabad पश्चिमच्या सत्तावीस फेऱ्या असणार आहेत. त्याच्यानंतर व्ही व्ही पॅटमधील चिठ्ठ्यांची मोजणी ही शेवटच्या फेरीमध्ये केली जाईल. याकरिता ऑब्झर्वर आणि उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये रँडमली पाच ई व्ही एम्स पाच विधान पाच मतदान केंद्र निश्चित केली जातील आणि त्याच्या व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठ्यांची मोजणी केली जाईल आणि पूर्ण निकाल फेरीनिहाय त्या त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या माध्यमातून जाहीर केला जाईल. हा निवडणूक निकाल ऐकण्याकरिता बाहेरच्या लोकांना ऐकू जावा याकरिता तिथे साऊंड सिस्टीमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मीडिया पर्सनना इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यासाठी बॅचेसमध्ये जिल्हा माहिती अधिकारी हे काउंटिंग हॉलवर घेऊन येतील, त्यांना ती माहिती दिली जाईल आणि त्यांना देखील माहिती आपल्या कार्यालयाला जर पाठवायची असेल तर त्याच्यासाठी त्यांना मीडिया सेंटरमध्ये computers, internet, tel T V, trending results पाहण्यासाठी आणि कम्युनिकेशनसाठी लँडलाईन नंबर त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. अशा प्रकारे पूर्ण यंत्रणा जी या कामी आहे त्यांचं प्रशिक्षणसुद्धा आम्ही उद्या नियोजित केलेलं आहे. सविस्तर प्रशिक्षण देऊन पूर्ण प्रशिक्षित वर्ग, प्रशिक्षित कर्मचारी मतमोजणीला सामोरे जातील आणि यशस्वी.